आ, ना हो काय करतोय काय मोटर चालू केली का तू मोटरच राव द्या मार द्या पैसे द्या मला पैसे लागत येत अरे कसल पैसे कसल पैसे म्हणजे मला लागत येत मला पैसे द्या तुम्ही अरे बाबा माझच गुडगं दुखत आहे तिकडं मला डॉक्टर कडे जायचं त्याला पैसे गावा ना तुमचं बारा महिने पण दुखत ते नका सांगू अरे काय बोलतो तू तु, तुला कळत का हा दुखण्याचं कोण सॉन्ग करत असते बाई माझ दुखत का तुमचं अरे बाबा आता आम्ही आमच्या वेळी कामं होती मारण्याची हा टिकावानी ऊस बांधल्यात आम्ही हिरिव कामं केल्यात खडी पडल्यात आमचं दुखणारच गुडगे हा बरं माझ्या टायमाला दुखायला लागल तिन सांगू मला काय का, पैसे पाहिजे मला तुला कशाला लागत आहेत रे पैसे लागतात मला सगळं सांगायचं तुम्हाला सगळं म्हणजे आता काहीतरी चांगलं काम असून म्हणून लागत असते ना हा चांगलेच द्या काय काय काम काय ते तरी सांग ना आम्हाला पैसे नाही बाबा माझ्याकडे आता ते नका सांगू मला द्या म्हणजे द्या आता मला हेच राहावा का नाही असं झालंय मला द्या म्हणजे अरे पैसे जाडे काय आपल्या दारात हलवलं की बाधा बादा पैसे पाडायला नाही तर मग ती गरंथी माझ्या नाव करून द्या जमीन गरण जमीन तुझ्या नाव म्हणजे तू काय करायचंय त्याच काय करायचंय म्हणजे मी बघ काय करायचं काय नाही करायचं मी टाकीन पॉट भरायचे अक्कल का तुला तू यासाठीच करतोय आम्ही तुलाच यासाठी करतोय मला इथं या बघ एका दिवशी आत्महत्या करीन मी हा आता तेवढ्याच धमक्या द्या आम्हाला तुम्हाला बोलावं का नाही तेच प्रश्न आहे आम्हाला नाही बोलावं तर तुम्ही तुमचं गुन्ह आहे आणि बोललं की बापाला म्हणायचं आत्महत्या करीन अरे बाबा पैशाची चणच नाही उसाला खत भरायच्यात आपल्या कांदा था था नंतर कांदा जायच्यात अजून रानाची मशागत करायची का तुलाच पैसे उधळायचं जाता येईल ना नंतर काय त्याचा आता अर्जंट गेल्या बारीन तुला पाच हजार दिल तर का नाही पाच हजारात काय होत सांगा बर तुम्ही अरे पाच हजारात दादा मी दोन दोन महिने घर चालवतोय पाच हजारात काय होत दिवस गेलं ते बघ पैसा काय मिळणार नाही तुला तू काही सांगू नको काय सांगू नको माझी मी तरी जाईल तुम्ही तरी घरास बाहेर व्हा मग इकडं अरे लाज वाटते का तुला हा ह्याच्यासाठी बापारी मोठा केलाय का तुला ह्याच्यासाठी नाही केला तर मग द्यावं पैसे अरे पैसे द्यावं म्हणजे पैसे काय संघ घेऊन जाणार आहे का मी तुझ्यासाठीच करतोय सगळं काय नाही करत माझ्यासाठी होतो मी बाहेर नुसती रडायची नाटक करीत यात अरे ह्याच्यासाठी जा पोचला होता का र तुला हा काय करतोय तू काय लावलंय ऋषी आली आता तू सहानुभूती अर आताच्या पोडावारी जपला र पोरा तुला सारखं <laughs> <उता, उता। laughs> पैसा लागत तुला आम्ही तरी कुठलं आणायचं एवढं काम व्हायचं तुला तर झालं कष्ट कर तिकडं मर भाड्या रेडी कॅमेरा कसले पैसे कशासाठी पैसे मागतोय तू झालं काय नेमकं काय झालं म्हणजे लागतात पण आणते मला काय सांगू नका अरे कुठून आणते म्हणजे दिवसात पैसे काय केलं मग काय केलं म्हणजे अरे नाही बँकांनी पैसे आम्ही म्हातार परत बोकंडी घालणार आहे आता पाच लाख रुपये मागतोय पाच रुपये मागतोय जुगारात पैसे हरलोय मी ते लोक माग लागलेत माझ्या लाज वाटाय पाहिजे काम धंदा दे सोडून ती काय ती काय मोकळे एवढे मोकळे काय तुला अरे इकडे बापाचं गुडग तुका त्या त्याला दवाखान्यात जायला पाहिजे आता तू जुगारात पैसे घालवतो वय तू लाज ना वाटत तुला वरून डकला डकली करतोय तू इथं काय तुझे काही गरज बाहेर असा गेला तर तुला खायला मागायचं तू तू कमावतो काय कमावतो काय तू रुपया कमवायची अक्कल आहे का नाही बापाला पाडतो खाली लाज आहे थोडी फार तुला जना तुझं दिले मी चांगले करून त्यांनी चांगले काम तुझे हात पाय मोडले का तुझं तुझं करायला खातो पितो ना चांगला <laughs> त्याची नाही काय चूक त्याची काय लाड मागात पडलाय तुम्ही घर बाहेर पडले <laughs> तू तु, काय तुझं इथं तू त्यांच्या नाव घर तू कोण गरज बाहेर काढतोय घर त्यांच्या नाव आहे तुला देणार गेल पाहिजे जुगार बरोबर डोकं काय मी तुम्ही तुझं कान ठेवलं काय तिकडे त्यांच्याकडे लाडाचा परिणाम आहे द्या लाता आणि मग कळण्याला बाहेर पडल्यावर कसं आहे कसं नाही ते इथं डोळ्याला रडायला पाण्याला आणलं काय तुला काय तुला असं फेडता टाकून दिला असतं काय केलं असतं तू हा एक काम कर तू माझं नाव सांग जी कोणी आहे त्यांना वेळ माग मला ह्या वेळेत मी तुम्हाला तु परत करीन पैसे फिशे काय ना स्वतः कमवू वेळ घे त्यांच्याकडनं आणि परत ना देणार लोक असे आणि ते काय पैसे आहेत ना तुझे पाच लाख दहा लाख ते तू तुझे फेडायचे कळालं ना आणि माझा बाप राहून दिन तोच त्याच्या घरात राहायचं तुझा काही संबंध ना तेवढं समाधान जेवढं काम करता येईल तेवढं कर नाही का तेवढे अजून त्यांच्या पायात धमक तोर खायला घालते ते हा आम्ही तरी कोणासाठी करतोय या पोरांसाठीच करतोय ना हे असले असले पैशा नसलेले बरे जाण ठेवाय लोक पण पोरांनी थोडी तरी जा व्यवस्थित हाताला धरून घेऊ नीट त्याचे पाय दुखतेत ना त्यांना दवाखाने घेऊन जाऊ दे नाही आता हा चला ना जर ती त्यांच्या अवकाती वाल्या तू काहीच ठेवणार नाही